पलूस तालुक्यातील चोरीच्या घटनेवर आळा बसण्याकरिता तहसीलदार कार्यालयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा मोर्चा ठोस उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन गेल्या महिनाभरापासून पलूस तालुक्यात चोरी दरोडा यासारख्या घटना घडत आहेत या घटनांमुळे नागरिक हैराण झाले आहेत आणि त्यामुळे आज पदवीधर आमदार अरुण लाड आणि युवा नेते शरद लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं तालुक्यातील चोरीच्या घटनेवर आळा बसण्याकरिता तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन देण्यात आलं यावेळी युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता सदर निवेदनात म्हटलेला आहे की पलूस तालुक्यातील पलूस बांबवडे अंकलखोप आमणापूर धनगाव परिसरात चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत धनगाव या गावामध्ये दिवसा चोरट्याने घरफोडी करत महिलेवर जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केला आहे अशा गंभीर घटना घडत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण तालुक्यात भीतीचं वातावरण दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे सदर चोरीमध्ये तीन चोरट्यांना पकडण्यात आलेलं असून अन्य चोरटे अद्यापही मोकाट आहेत त्यांना पकडण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्नात आहेत तसेच पोलीस प्रशासनाकडून दक्षता घेऊन या चोरांचा बंदोबस्त व्हावा प्रशासनाने ग्रामस्थांच्या सहकार्याने यावर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि यासाठी पोलीस पाटलांनी रात्री वाड्या बस्त्यांवर गस्त घालण्याचं नियोजन करावं तसेच ग्रामस्थांकडून संशयास्पद व्यक्तीची माहिती मिळतं त्याची चौकशी करण्याचं काम पोलीस प्रशासनाने करावं वरील घटनेची गांभीर्यानं दखल घेऊन पुन्हा ग्रामस्थांवर हल्ला होऊ नये त्यांच्या जीवितास धोका पोहोचू नये याकरिता खबरदारी म्हणून प्रशासनामार्फत योग्य ती उपाययोजना व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे गेले एक महिना झालं अलुप तालुक्यामध्ये आमचा उष्णापट्ट्यातील धनगाव अंकुलखोक गुरुवाडी अमनापूर चोपडेवाडी सुकवाडी ह्या परिसरात बांबोळे वगैरे परिसरात असेल सांडेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात चुरीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि या चोरीचं प्रमाण वाढलं असताना दिवसा आमच्या भगिनींना दिवसा घरात घुसून चोर मारहाण करून तिथं दरोडा टाकून चोरीचं प्रमाण करत आहे ते दागिन्यांनी चोरून नेत आहेत तिथले रोख रक्कम चोरीला नेत आहेत याच्याकडं कोणत्याही प्रकारची कारवाई प्रशासनाकडून होत नाही तिथल्या जागृत युवकांनी त्या चोरांना पकडलं त्यानंतर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पण रात्रीच्या वेळेचे अचानक ड्रोन प्रत्येक गावामध्ये फिरतात ते ड्रोन कोण फिरवत आहे शासनामार्फत दोन ड्रोन फिरते का वैयक्तिक कोण फिरवते याची माहिती मिळत नाही त्यामुळं लोकांच्या भीतीचं वातावरण आहे आणि जे चोर सापडलेले आहेत त्यांच्या पाठीमागासारखं लागून जे बाकीचे चोर आहेत त्यांचे फोटो त्यांच्याकडे उपलब्ध आहेत ते कसे लवकरात लवकर सापडतात हे बघून लवकरच तालुक्यामध्ये दक्षता समिती स्थापन करून प्रत्येक गावामध्ये अण्णा आणि वामच्या माध्यमातून आमचे पदवीधरचे आमदार लाड आणि शरद लाड यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये युवक राष्ट्रवादीचे तरुण त्या दक्षता समितीमध्ये द्यायला तयार आहे त्याच्या माध्यमातून आम्ही गस्त घालू त्याचबरोबर पोलीस सुद्धा प्रत्येक गावामध्ये रात्रीची गस्त घालणं हे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून या चुरीला आळ घालणं हे गरजेचं आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती ठोस उपाययोजना होणं यासाठी आज आम्ही पोलीस तहसीलदार ऑफिस या ठिकाणी आम्ही पोलीस तालुका युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार अरुण लाड शरद पवलाड यांच्या मार्गदर्शनाने निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी